लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रेल्वे प्रवाशांबरोबर मैत्री करून त्यांना खाद्यपदार्थातून गुंगीचं औषध देऊन लुटणाऱ्या चोरट्यास रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून या प्रकारचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सिन्नरमधील माळेगाव येथील बुद्धसागर कुशाल बैगा हा तरुण रेल्वे तिकीट काढण्यासाठी नाशिक रोड स्थानकात आलेला होता. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील मेहमूद चांद शेख याने त्याच्याशी बोलत मैत्री करत त्याला चहा घेण्याचा आग्रह केला. चहा घेतल्यानंतर त्याने स्वतःजवळ गुंगीचे औषध टाकून आणलेले क्रीमचे बिस्किट खाऊ घातले आणि फलाट क्रमांक 1 वर आणून बसवले. बुद्धसागर यास गुंगी आल्यानंतर त्याने त्याचे 1550 रुपये असलेले पाकिट, Aadhaar card, PAN card, mobile असा एकूण 19,550 रुपये किमतीचा ऐवज लुटून पोबारा केला. बुद्धसागर बेशुद्ध आढळल्यानं त्याला पोलिसांनी बिटको रुग्णालयात दाखल केलं. शुद्ध आल्यावर त्याने रेल्वे पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानंतर पोलीस आणि रेल्वे सुरक्षा बलाने कारवाई करत चोरीची रोख रक्कम आणि ऐवजासह मेहबूब शेख याला ताब्यात घेतलेला आहे. मनमाड येथील न्यायालयात त्याला हजर केलं असता त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik road.